Sangli Lok Sabha मतदारसंघ आणि भाजपा खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यालयाचे उद्घाटन भाजपाचे प्रांत अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते संपन्न झाले. संभाव्य लोकसभा निवडणुका लक्षात घेता भाजपाने SANGLI जिल्ह्यात तयारीला वेग आणलेला आहे. SANGLI जिल्ह्यात भाजपाने होम टू होम प्रचार यंत्रणा राबवत संपूर्ण लोकसभा मतदारसंघ भाजपामय करण्याचा प्रयत्न सुरू केला. याचाच एक भाग म्हणून भाजपाच्या SANGLI लोकसभा कार्यालयाचे उद्घाटन आज प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे, खासदार संजय काका पाटील, लोकसभा समन्वयक शेखर इनामदार, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग आणि ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, महिला शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील यांच्यासहित भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यांच्यासह कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी यावेळी केली होती.
त्यामध्ये संपूर्ण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचे कार्यालय सुरू झालेले आहेत आणि आज SANGLIमध्ये आमचं हे लोकसभेचं महायुतीचं कार्यालय आज मी स्वतः उद्घाटन केलं आहे. तीस जानेवारीपासूनच सर्व कार्यालय हे महाराष्ट्रात सुरू होणार आहेत आणि या कार्यालयातनं संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीचं संपूर्ण यंत्रणा लोकसभा निवडणूक कार्यालयातनं चालणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.